रीलसाठी धडपड चालले, रीलसाठी. पर्यंत मिसळची अशी चव लागलीच नाही पुण्याला कुठे.
मिसळ एवढी भारी भेटतच नाही पुण्यामध्ये.
मग का हा
पुण्यामध्ये नाही भेटत, पिंपरी चिंचवडला भेटत.
असं पण आहे.
Shut up. Paneer आहे.
स्नेहल काय रस्सा रस्सा घेते की?
पनीर आहे.
अरे एडपॉट चिकन येतो ना इकडे लिहू. आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा. 82, 82, 82 वजन.
आपल्याला नाही, तुला. तू मला माहिती आहे आता सगळे घेणार आणि मला दाखवणार.
नाही नाही नाही.
मी तुम्हाला सांगते काहीच, मिसळ फक्त नाशिकचीच चांगली असते.
बघितला.
चुकीचा गैरसमज आहे.
ए नाशिक खूप भारी वाटला.
मला तर खूप भारी वाटलं. खूप एनर्जेटिक माणूस आहे हा.
कोण?
मुलगा आहे.
हा आणि मॉन्टी ये मला पाचवी विचीची पार्टी दे. Birthday to you, happy birthday to. Jai Shri Krishna, Radhe Radhe. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललो आहे पुण्याला आणि कालचा दिवस खूप सुंदर होता. ब्लॉग काढला नाही मी, पण मस्त होता. आणि जून महिना लागलेला आहे, आजची तारीख आहे 7 आणि थोड्याच दिवसात पावसाळा चालू होतील, शाळा वगैरे पण चालू होतील. कारण की जून महिना लागला आणि पहिला रविवार गेल्याच्या नंतर जो शाळा म्हणजे पहिला सोमवार येतो रविवारच्या नंतर, तेव्हा शाळा वगैरे उघडते आणि आपल्या जुन्या आठवणी सर्व भेटतात. तशाच काही गोष्टी जून महिन्यात असतात. आणि आता पावसाळा चालू झाला तर तुम्हा सर्वांना माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला पावसाळ्यात पण नवीन नवीन एक्सपांड करायला भेटतील जागा. ते I thought तुम्ही बघितले असतील खूप सारे व्हिडिओजमध्ये, बट मला माझ्या माध्यमातून एक तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे असे काही व्हिडिओज जे तुम्ही घर बसल्या पूर्ण बघू शकता. तर त्यासाठी पहिला तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. तर मॅक ब्लॉग या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून ठेवा. नक्की तुम्हाला खूप असे उत्कृष्ट व्हिडिओ बघायला भेटतील जे तुम्हाला नक्कीच आवडतील तुमच्या फॅमिलीसोबत. तर आता चाललो आहे आपण पुण्याला आणि कोण येणार आहे सोबत तुम्हाला आता नंतर समजेल. पहिला आता गाडी वॉश करायला एवढा आज 2-3 दिवस झाले दिव्यात पाणी नाही आलं आहे आणि त्यामुळे सर्व्हिस सेंटर बंद आहे. तर पहिला डोंबिवलीत जाऊया आणि तिथून मग गाडी वॉश वगैरे करून आपण निघूया आपल्या वेला. आता डायरेक्ट गाडीत बसलो आणि फूड मॉलला पोचलो आहे. फूड मॉलला आल्यानंतर हे दोघींची घाई बघा. ओ ओ ए, तू काय शायनिंग मारायला आले का? घे तिच्या हातातून.
मला नाही देत कधी काय पकडायला.
आ इतना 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 भारी, अच्छी बात है, अच्छी बात है, अच्छी बात है. चलो, आणि आता ॲक्च्युली आम्ही चाललोय, थोडा लेट झाला आम्हाला. लेट थोडा का दर म्हणजे नेहमीच लेट होत असतं आम्हाला. सो आम्ही आता निघतोय गाडीतच आम्ही.
खाली बघा, खाली बघा.
खाली बघा, खाली बघा, खाली बघा. आणि आज दोघी खूप सुंदर दिसतात हे, एकदम खूप भारी. आणि जेवढी पण आता पोरं असतील ना, ती फुल लाईन मारते ना दोघींवर, <laughs> खास करून कोमलवर ना. कोमल काय आई काय माहिती आता असे लोकांना आहे की कोण उत्सुकता आहे ना बाई, कोमलचा वय निघून चाललाय निघून, असे लोक कमेंट करत असतात.
का माझ्या
<laughs>
सारखे कमेंट करत असतात, तेच तेच नुसतं लग्न लग्न.
तेच तेच, कधी लग्न करणार, कधी लग्न करणार. आणि काय, या पार्किंग प्लॉटमध्ये तुम्ही जेव्हा पण लोणावळ्याला जात असाल, सो तुम्हाला लक्षात येत असेल की इकडे ते पुसणारे येतात, आपको चाहिए क्या, काही आहे क्या, काही आहे क्या. जाऊ दे, मी ब्लॉग बनवतो होता, एवढा पुढे आलो, मला एक पाण्याची बॉटल घ्यायची होती, ती विसरलो. आता परत जातो मी पाण्याची बॉटल घ्यायला.
वा. असू दे ना, तिकडे कर ना.
नखरे बघा यांची, गाडीत चालले मेकअप. लिपस्टिक लिपस्टिक लगा रहा है, लिपस्टिक.
लगा.
बाबो बाबो, तिथे पोचलोय आणि आल्या आम्हाला बँड दिलेले आहेत.
मला पण लावायचं.
आणि त्या मॅडमनी कपडे चेंज केले. बघू कोमल, वाव मस्त दिसते, मस्त वाटते टी शर्ट. चलो, आणि इथं बँड पण दिले आम्हाला. सोनल बघू बँड या. Okay, Maharashtra Premier League South Stand, ए स्टँडचा आम्हाला बँड दिलेला आहे.
चालू झाली आहे मॅच.
हा मॅच चालू झालेली आहे, पण ठीक आहे, बघूया. आणि इथे IPLचे जे आपले महाराष्ट्रातली जेवढे पण टीम्स असतात त्याच्यामधले प्लेयर्स वगैरे ते तुम्हाला बघायला भेटतील. बघूया कोण कोण आहे. I think मला येताना केदार जाधवचा तिचा फोटो दिसलाय, पण बघू कोण कोण असेल.
आम्हाला नाव पण
तुम्हाला नाही माहिती रे, मॅचिंगचा तुमचा काय संबंध नाही, पण चला तुम्हाला फक्त शेअर करायचा ये. <laughs> आणि हा इथून एंट्री आहे. लास्ट 4 इयर्स पहिला मी इथे आलेलो जेव्हा मुंबई आणि पुण्याची मॅच होती त्या टायमाला.
बस. दोघे जण आले, दोघं आले.
नाही आली रे क्लिप. रीलसाठी धडपड चालले, रीलसाठी हिची रीलसाठी धडपड चालले, अख्खी धडपड. <laughs> हाईटला आहे ना काय ते लहान मुलांसारखी सीट आहे ना म्हणून. मग तू लहान मुलांसाठी बनवले, तू परफेक्ट लहान आहेस ना. <laughs>
नाही ग.
ही लहान आहे का नाही सोनली, लहान आहे का नाही?
वरच येतो हो, म्हणूनच.
चला मॅच चालू आहे आणि इथं जी बॅच
14 षटक पूर्ण, संघाची धावसंख्या झालेली आहे 113, 3 गडी बाद.
113 रन झालेले आहे.
आणि सर्वजण आपापल्या टीमसाठी जोरदार चेअरअप करा. जो सर्वात चांगला चेअर करेल त्यासाठी आपल्याकडून एक सुंदर असं मोमेंट देण्यात येईल.
काय आलं रे? खुर्ची फुटली, डायरेक्ट खुर्चीच फुटली.
असेच महाअवतार कॅच मोमेंट तुम्हाला कॅच करायचं.
काय ते बघा, तुम्हाला दाखवतो मी.
जर हा चेंडू तुम्ही कॅच केला असता तर तुम्हाला मिळाला असतं MPL T20 tournament कडून सुंदर असा मोमेंटो.
सोनलचं वजन जास्त आलंय लिफ्ट मध्ये.
नाही त्या काकांचा.
काका तुमचं वजन किती आहे?
अरे बघ.
82, 82 82 82 वजन.
तुमच्या संस्थेमुळे.
बाबा म्हणजे काय फालतू क्लिप आहे का फक्त एवढी लोकांच्या ह्याच्यामध्येच वजन जाते रे.
आणि स्पेस पण केवढा आहे.
हो ना, एवढा स्पेस आहे हॉस्पिटल, एवढा स्पेस आहे. ऍक्च्युली मला वाटलं सोनलचा वजन जास्त आलाय म्हणून ना.
त्यामुळे झालं असेल कदाचित.
तू कमी का, तू जास्त वजन झालंय तुझं आता, समजला ना.
म्हणून आता कमीच खाणार आहे मी.
<laughs> झिरोवर आलो आपण.
शी बाबल्या वैताग आहे.
यार इथे वाचतात अच्छा.
चला आता लिफ्ट मध्ये, आणि इथं अर्धी लोक आम्हाला कॉपरेट नाही करत आहे, काय बोलू आता, जाऊ द्या.
हा.
पुण्यात आहे ना आम्ही, मुंबईतले लोक
हो बाबा, हे पुणेकरीच आहेत.
नाही नाही, पण पुण्यातले म्हणजे सर्व तशी नसतात ना लोक, नाही का?
नसतात पण काही आहेत सिरियसली आहेत, आम्हाला जाम बेकार एक्सपिरियन्स.
<laughs> असू दे.
भरपूर आहे, एक मोजके असतील ते नाही.
तुम्ही पुण्यातले नाही नाही, तुम्ही पुण्यातून कुठे आहे म्हणजे?
नाही, ही आपलीच आहे, कारण की आम्ही आधी
नाही नाही नाही, तसं नाही बोलत आहे.
मी नाही सांगू शकत ते कुठले.
अरे नाही, मला कोण नाही बघत, मला 200 लोकच बघतात फक्त.
तुमचा ब्लॉग आहे का?
हा <laughs> असू द्या असू द्या, तुम्ही चला.
ओके, तरी पण नको. छोटस पुणे.
कधी कधी नाही घर रिव्हील करायचं नाही तर इन्फ्लुएन्सर लोकांच्या घरी. तशी आमची कोमल विमलला अख्खी मुंबई ओळखते कुठे यांचं घर आहे, डोंबिवली वेस्टला, कारण की त्यांचा क्लास आहे.
पार्सल लावून करत.
नाही रे, क्लास आपला कुठे आहे? तिकडे बाहेरच आहे नाही का, डोंबिवली वेस्टला.
गिफ्ट पाठवणं बंद करा आता, काही बस.
हो ना, गपचूप गिफ्ट पाठवतात, नावं तरी सांगा कोण पाठवते कोण नाही. असू द्या, चला आता जरा.
फ्रीजर भरला.
<laughs> होय, काय फरमाईश आहे तुझी?
सिल्क, फ्रूट अँड नट्स आणि बॉनविल.
सुन. ओके, आणि तुझी काय स्नेहल, तुला काय फरमाईश आहे?
आणि टेडी पाठवला तरी चालेल.
किटकॅट.
KitKat. Okay, तुझी काय?
किटकॅट. किटकॅटच आहे माझं.
KitKat. Okay, असं असतं.
मला नॉर्मल डेअरी मिल्क नाही आवडत, त्यात काहीतरी असलं पाहिजे.
चला मध्ये
मला भूकच नाही.
चल मग आपण एका ताटात जेवूया. चल आपण म्हणजे इथं पैसे वाचू यांचे ताटाचे. <laughs> आणि मस्त आपल्याला ना 3 कप घे, मी तुला सांगतो का.
का? अरे नको यार,
नको यार, चल ये.
दोन तरी का पाहिजे?
हा मग ठीक आहे, तू घे ना, मी तुला सांगतो ना कशासाठी.
हे काय घेणार आहे? हे काय घेतलंय ग?
ती मी चल ती
वाटीमध्ये काय घेतलंय?
चल हे तुला सांगतो मी कशासाठी घेतले. इथं काय माहिती आहे तुला, घे चल टाक फटाफट.
काय तू माझ्याकडे देऊ नका. बघ तू खाणार आहेस?
हा घेणार आहे मी,
माझा फोन.
हा काहीतरी मला घ्यायला लावतो.
सॉरी.
माझा फोन कुठे आहे?
आता आम्ही इथे वॉटरमेलन्स, फेटा सॉल्ट. ओके, हा घे. हे काय बघू जरा टेस्ट करू. एक नंबर. असं म्हणजे जरा हे घे पापड आपल्याला.
चांगलं. आपल्याला नाही, तुला. तू मला माहिती आहे आता सगळं हे घेणार आणि मला दाखवणार की मी खाल्लंय.
<laughs> नाही नाही नाही, हे घे
समजलं आता मला. काय पाहिजे ते?
घे ना, मला आवडतं ते. अक्षूचा फेवरेट आहे.
हा का? अक्षू किती आधी नाही.
नाही आली ती. येस, चलो.
सगळं तूच खायचंय, सगळं तूच खाय.
हा, त्याच्यानंतर इथे चपाती आहे जो पण आपण बटर चपाती घेऊया. ओके, नाही नाही, हे बटर चपाती घेऊया.
बाबा बघूनच माझं पोट भरलंय, बस झालं मला.
चालेल, या राईस नंतर घेऊया आपण. ओके, राहिला नूडल्स, थोडंसं नूडल्स बस. ओके, आणि इथं या साईडला केक आहे जे आपण नंतर ट्राय करूया. आता आपल्याला मेन काम काय? Kitchen. <laughs> Chicken chicken
अच्छा.
चिकन चिकनचा बाउल आहे का? शुभम भाईनी इथं. <laughs> हा
पनीर आहे.
स्नेल काय रस्सा रस्सा घेते की?
हा पनीर आहे.
अरे एडपाट चिकन येतो ना इकडे लिवले ना.
मग मला पण चिकन द्या ना.
तू व्हेज खा, उपास केल्याने नवरा चांगला भेटत माहिती की तुला?
नाही
खरं खरी गोष्ट आहे.
भेटायला काय कसं पण भेटतो चांगला.
इथे शुभमने डिश सजवलेली आहे.
जैसं भेटलाय त्याने तसं सर्व करावं.
हा, आणि सर्व काही गोष्टी टेस्ट करणार आहे तो. तो नाही घेतला एवढा याची एवढी क्वांटिटी.
ते दोघांसाठी, माझ्यासाठी नाही.
काय पण म्हणते.
<laughs> चला, आपल्याला पण असं बाउल घे दोघांना. हे काय आला आता? सिक्स मारला, चौका मारला, फोर मारला.
4 नाही 6 आहे.
ओके, मग आमचा लक्ष <laughs>
6 आहे ना.
काय मारलं तुला माहित नाही.
4 मारलं एवढं माहिती, कारण की तो तिथपर्यंत गेला, याच्या बाहेर गेला म्हणजे तो
चौका झालेला आहे आणि इथं आम्ही बसते पवेलियन मध्ये. फोर मारलाय आणि राहुल त्रिपाठी 16 बॉलामध्ये 39 झाले त्याच्या. तुम्ही त्याला IPL मध्ये बघितलेला असेल राहुल त्रिपाठीला. 16 बॉलात 39 केलाय. 11 रन राहिलेत फक्त 50 व्हायला. I thought या 4 बॉलामध्ये 11 रन करेल. आणि इकडे बघा या साईडला झाला काय आहे गाईज, हिचा फ्युचर नाही का सांगा, एवढी मोठी मेकअप आर्टिस्ट आहे.
आम्ही क्रिकेटरच शोधणार आहे सोनलला.
ओ क्रिकेटर भाई, अच्छा अश्विनी जोशीचा गाणं आहे क्रिकेटर नवरा.
4
क्रिकेटर नवरा पाहिजे.
आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. फोटो काढा. आणि फोटोग्राफर नवरा सुद्धा चालेल आम्हाला. क्रिकेटर नवरा
मी आहे फोटोग्राफर, मला कोणीतरी चांगला फोटोग्राफर काढणार.
फोटो काढणारा पाहिजे ना चांगला कोणतरी, <laughs> चांगला कोणतरी पाहिजे. आणि इथं आता स्ट्रॅटेजी टाइमात चालू आहे. संजू 12 बॉल 27 रन पाहिजेत, 12 बॉल 27 रन पाहिजेत. आणि आपल्या कोल्हापूरला जिथे आम्ही सपोर्ट करायला आलोय कोल्हापूर टस्कर्सला, सो सचिन दास आणि मनोज यादव खेळतोय आणि 7 विकेट पडलेत. म्हणजे जे पण आता स्ट्राईकला आहेत ना बॅट्समॅन, दोन्ही बॉलर आहेत, पण मस्तच छक्का बिक्का चौका एक नंबर मारतात ते खतरनाक.
आताच झालंय.
हा आत्ता 6 मारला नाही. आणि हे बघा आता परत एकदा बघायचं तुम्हाला, बघा बीबी कॅच गेली, कॅच गेली, शी शी कॅच गेली, काय फायदा नाही, कॅच गेली, कॅच.
आम्ही बोललो सिक्स मारतोय आणि याला गेली विकेट.
<laughs> चला आता 11 बॉल 27 रन पाहिजे ते बघा.
पोरं बघ किती खुश झाली तिकडची पोरं.
हे आहे, हे रायगड वॉरियर्स वाले आहेत, म्हणजे रायगड रॉयल्स वाले ही पोरं. आणि आम्ही आहोत रेड टी शर्ट वाले, इथे सपोर्ट करत कोल्हापूर वालेले आहोत. चला मॅच संपली. शुभम भाऊ संपली, कसं वाटलं मॅच?
खूप छान वाटलं. नक्की या, सपोर्ट करा.
नाही का नक्की. आणि आपण
मी तर पुण्याला सपोर्ट करतोय, पण आम्ही चेअर्स करण्यासाठी आलो होतो
कोल्हापूरला नाही का, पुणेरी पंटर असल्यावरती आणि पुणेरी लोक असल्यावरती ऑब्व्हियसली पुण्याला सपोर्ट करणार, आपली मुंबई इंडियन्स सपोर्ट करतो आपण मुंबईला.
I think the boys are new and sometimes it is difficult to straight in go there and score runs.
आणि खरोखर इथे या काहीतरी महाराष्ट्र प्रीमियर लीग first एक season second आहे हा, आणि 22 जूनला याची Final होणार. तर नक्की तुम्ही इथे या स्टेडियमलाच होत असते का match, की अजून कुठल्या स्टेडियमला होते?
But obviously some of the batters could have done better and just but unfortunate game for us.
अच्छा, तर पूर्ण जो जे पण Season असणार तो इकडे होणार.
But definitely we'll look to improve from here.
आणि 6 टीमी आहेत total.
There are some bad days for some boys, but it's okay.
आणि राहुल Tripathi मस्त 45 रनवरती out झाला.
It's part and parcel.
पण आता कसं आहे, आम्ही तिथे फोटो घ्यायला जाऊ नाही शकत, कारण की त्यांची टीम हारली, म्हणजे आपली Kolhapur tusker हारलेली आहे.
As a team, you win and you lose as a team. So it's okay. 2-3 boys had a bad day, but definitely we'll look to improve from there.
आणि या साईडला आता सेलिब्रेशन वगैरे चालू आहे बघा या साईडला. चलो भेटूया. आणि भाऊ बरं वाटलं तुला भेटून, चल नक्की भेटू, नक्की नक्की
Thank you. येत राहा. कधी आलात पुण्यात तर नक्की कॉल करा.
ते जादू माहितीये, जादू पिक्चर मधला हवा खातो.
नक्की नक्की. चला मॅच तर हारली पण आम्हाला काही गम नाही. <laughs> आम्ही <laughs> आणि
आम्ही मस्त दाबून नाश्ता करतोय.
जेवण पण आणि नाश्ता पण.
जेवण पण इथे काय मेंदू वडा बघ किती मोठे मोठे आहेत. <laughs> काय मेंदू वडे का बाबा, आम्ही मेंदू वडा बोलतो, मेंदू वडा.
मेंदू नाही रे, मेदू मेदू.
आणि ही भाई काय आहे काय तुझा सीन काय, म्हणजे तू का नाही खाते, उपास उपास पकडलाय का?
मग जात नाही.
क्रिकेटर नवरा तिला पाहिजे ना, म्हणून तिने उपवास धरलाय.
हा बरोबर, त्याच्यामुळे फिटनेस नवरा पाहिजे.
फिटनेस फिटनेस.
तसे कधी मेकअप आर्टिस्ट आहे ना, धावपळ जरा जास्तच करते आजकाल ती. <laughs> आणि इथं शेवपुरी आणि मेदू वडा, मेदू वडा आहे आणि कुकीज पण घेतलेले आहेत.
तर पास संपवलंय.
सर हा चला, हे ऍक्च्युली काय असतं माहिती आहे का, दिवाळी माहिती आहे का आपली मम्मी बनवते बेकरीवर जाऊन.
बेकरी नानकटाई.
नानकट नानकट.
नानकट, हा नानकट आहे.
नानकट नाही त्यांनी
काय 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 तुमच्याकडे काय बोलतात पुण्यात?
आपल्याकडे वेगळं बोलतात, त्यांच्याकडे
काय बोलतात सांगा.
सांग सांग.
नानकेट.
नानकेट.
नानकेट का?
आमच्यात नानकट.
नानकट, नानकटाई पण बोलतात काही ठिकाणी, काही ठिकाणी नानकेट, नानकटाई असं म्हणजे वेगळा प्रोनाऊन्सिएशन करतात.
नानकटाई, नानकटाई, नानकट, नानकेट. गाईस, तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्याकडे काय म्हणतात.
की तुमच्या घरी गावाला काय
हा आता मोस्टली मला बघणारे जेवढे पण ब्लॉग म्हणजे व्ह्युअर्स आहेत सर्व आगरी कोळी आहेत, आमच्या इकडं नानकटच बोलतात.
नानकट. आमच्या इथे नानकटाई.
तुम्ही काय नानकेट, नानकेट, नान,
नानकेट हे गाव वाटतंय मला कुठं तरी.
पुण्याची पब्लिक नानकेट बोलतात.
अच्छा लक्षात ठेवा. आणि तुमचे ते मी तुम्हाला एक सांगू, पुण्याच्या लोकांना, मी जाम वेळा म्हणजे पुण्याला म्हणजे येतच असतो, पण मला अजूनपर्यंत मिसळची अशी चव लागलीच नाही पुण्याला कुठे.
मिसळ एवढी भारी भेटतच नाही पुण्यामध्ये.
मग का हा
पुण्यामध्ये नाही भेटत, पिंपरी चिंचवडला
आपण आल्यावरच काय शटअप,
असं पण आहे का?
भेटतेच.
गप्प बस, गप्प बस.
अरे खरं भेटते, जाऊया आपण खायला.
मी तुम्हाला सांगते गाईस, मिसळ फक्त नाशिकचीच चांगली असते.
बघितला, ए नाशिकची भेळ चांगली असते, लक्षात
चुकीचा गैरसमज आहे.
अरे
ठेव.
हे पाणीपुरी पण छान आहे, मी जिथे खाल्ली तिथे.
पाणीपुरी जुहू चौपाटीची चांगली आहे.
नाही, नाशिकची पण.
अच्छा, आणि नक्की तुम्ही मला सांगा कुठली काय चांगली असते, कारण की मुंबई आणि कल्याण जे पण आपले असतं तिकडचे खाणं तिकडेच चांगलं असतं, बाहेर कुठे पण गेल्यावर चांगलं म्हणजे महाराष्ट्र सोडला का चव कुठेच लागत नाही.
मी नाही ते घेतलं, ह्यांनी घेतलेलं आहे. चल चल.
तर चाललोय आणि आज मी नाईट ड्रेस.
<laughs> थांब मी फुटेज सुरू. चला आता मॅच संपलेली, जशी काय तुम्ही बघितले असेल की आम्ही ज्याला सपोर्ट करायला ती टीम हारली आहे. आणि असं असं जेव्हा पण आम्ही कोणाला सपोर्ट करतो ते हारतात, म्हणजे मॅच मध्ये हा का, असं नाही आम्ही ज्यांना सपोर्ट केला ते पुढे गेले ना, आम्ही हाय तिथंच आहे. <laughs> असू द्या. आणि मस्त वाटला.
एक दिवस येईल अशी वेळ, मी पण अशी चिअर करेन माझ्या हिरोला.
कुछ भी मला नाही, मी काहीच नाही, मी कट करणारच नाही, हा सीन कट करणार नाही.
डबल मिनिंग घेतलाय.
हे ब्लॉग थोडी कट करण्यासाठी असतं काय रे भाई? नाही, अजिबात कट नाही, वन टेक होणार आहे, सरळ सरळ.
माइंड जाम फास्ट.
<laughs> काहीच नाही, इथं मी बीप पण नाही लावणार आहे, काहीच नाही लावणार आहे, असं काहीच नाही, असं काय. आणि ऍक्च्युली मला पण नाही समजलं तुमचं काय झालं, नंतर एडिटिंगला बघणार आहे मी. आणि हा होता स्टेडियम आणि इथून आहे एक्झिट या साईडला. ऍक्च्युली इकडं मॅचिंगचा 2 टाइम असतो, दुपारच्या शेड्यूलला पण मॅच होतात आणि रात्रीच्या शेड्यूलला सुद्धा मॅची होत असतात. सो तुम्ही लोक या 22 जूनपर्यंत फायनल होणार आहे. आणि या स्टेडियमचा पहिलं नाव होता सुभद्रा स्टेडियम. सहाराचे जे ऑनर होते तुम्हाला माहिती असेल सुभद्रा आहे, ते आता नाही आहे. आणि असं आता हा महाराष्ट्र जी गव्हर्नमेंट आहे, जी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन, त्यांनी त्यांच्या हाती घेतलाय.
हा द्या पाय.
आणि नेहमी इकडे सर्व तेच मॅची होत असतात, आपल्या अंडर 19चे मॅची होत असतात किंवा जे पण स्टेट लेवलचे मॅची असतात, रेल्वेचे मॅची असतात, सर्व या ग्राउंडवरती होत असतात. तर नक्की तुम्ही पण या. आणि चला, कसं वाटलं तुला? चल, तुला भेटून खूप भारी वाटला.
मला तर खूप भारी वाटलं. खूप एनर्जेटिक माणूस आहे हा.
कोण?
मुलगा आहे.
हा, ते तर आहे. Thank you. आणि शुभम, तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं, येत राहा.
येत राहा, नक्की येऊ आम्ही, बघू आता.
Happy journey.
हा, इथे तर आहे. आणि आम्ही तुमच्या पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये आलो का तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. बघा आमची सोय.
पुण्यात आल्यावर मला करा.
नक्की नक्की नक्की. ठीक आहे, आम्ही तुला मॅसेज, हिच्याकडे तर नंबर राहिलं जर ही आली तर. आणि आम्ही आलो, चल भाऊ भेटू. आणि जसं स्नॅपवर इंस्टावर अपडेट असणारच सर्व लोक. चला, आपली जर्नी अजून बाकी आहे. हो हॅलो बहना, what happen?
काय?
चलो बाय, चांगला घाम फुटले मला पण, याला पण, मला पण.
जाम वैताग आला आम्हाला आता.
चल, काय करणार, एवढा ट्रॅव्हल केलं. तुम्हाला वैताग तसं का तुम्ही गाडी चालवले? हा, मग हिनी दुपारचे जाताना झोप काढली, तुम्ही येताना झोप काढली.
तू गाडी चालवली. मी झोप काढलीच नाही.
काय खोटी बोलते अरे. चलो बाय, मिलेंगे.
बँड एवढा काढला नाही, एवढा आम्हाला आवडला की बँड मी काढला.
<laughs> हे बँड माहिती का रिसॉर्टला भेटतात. मग तो आता या वर्षी मला तू रिसॉर्टला नाही घेऊन गेली.
हा, म्हणून तुला क्रिकेटला घेऊन गेली नाही.
<laughs> चलो बाय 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 बाय, आरामात पोचल्यावर.
चल नीट जा.
तुम्हाला वाटत असेल का माझ्या ब्लॉगमध्ये भाई कसा दिसतोय, ऍक्च्युली मी तुम्हाला सांगितलं नाही, मला माहित नव्हतं का किती लेट होईल का नाही, म्हणून आलो आम्ही दादाच्या बर्थडेला. नाही <laughs> भाई कसा दिसतो बोलतो माहित आहे की बघला कलर जल का. आणि इथं सचिन आहे, दोघांचा सेम आहे कलर, नाही भाई दोघं सेम आहे. <laughs> आणि मॉन्टी ये मला पाचवी विचीची पार्टी दे जरा. हा चला, दादाचा बर्थडे. दादा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दिलेल्या आहेत रे, पण मला माझा सरप्राईज जरा फुकाट गेला ना, असं झालं, लपडा झाला. त्यांना इथं केक लागलेला आहे या साईडला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, happy birthday to you. Bar दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you दादा, हॅपी बर्थडे टू. अरे कौशा चांगली भेटले ना रे. कडला के रे गंगाबाई आणले गे. ए नवा बघू काय आणले बाबा, दातिरीच्या डेट मोठे गावान. अब्दू के. अरे मला एक सांग आता, लाजू नको, तुला लाजवीच वाटते. पाचवीची पार्टी बिटी द्यावा काही हे. हा लगीन झाल्यावर माणसा चेंज होताना ही गोष्ट खरी आहे. इकडे ये ना, ए ये ना सचिन, ही गोष्ट खरी का नाही? लगीन झाल्यावर माणसा चेंज होतात.
<laughs> तू का बोलशील तुझं मी तेव्हा समजेल ना. ठीक आहे. मला अशी बरीचशी लोकं बोलतात की लगीन कर, लगीन कर. तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही लोक की लग्न केल्यावर खरोखर असं म्हणजे आपलं काय बोलतात जीवन चेंज होतो का? नक्की उपाशी राहीन. अच्छा गावात मी तुमच्यासारखं लव्ह मॅरेज नाही होऊ शकत ना रे आपला, असा विषय आहे ना तोच. तर आता बघू लव्हसाठी तर कोण शोधावं लागेल, कसा आहे विषय बघू, लव्हसाठी कोणतरी शोधावं लागेल. इथं आमचे बघ हे बंधू लव्ह मॅरेज, इथं लव्ह मॅरेज, इथं लव्ह मॅरेज. नाही दादा, मी ना प्रश्न विचारला, बरं तू लगीन झालं चेंज झालं ना, तर मला बोलतो तुला जेवायला नाही भेटेल तू लगीन केलं असतं. बरं तुमचं लगीन लव्ह मॅरेज केलं म्हणून तुम्हाला ठीक आहे, तर आमचं अरेंज मॅरेज बघू कोण भेटेल ना कोण नाही. रोहितचं लगीन नाही झालं अजून, रोहितचा बात करते.